Preview.
को.ए.सो.आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयात कॅम्पस प्लेसमेंट. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील को.ए.सो.आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयात धाटाव MIDC येथील सुदर्शन केमिकल लिमिटेड कंपनी रोहातर्फे फ्रेशर पदवी व पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस प्लेसमेंटचे आयोजन करण्यात आले होते. या प्लेसमेंटसाठी पदवी व पदव्युत्तर मिळून 27 विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रथम लेखी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत 22 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यातील गुणवत्ताधारक 10 विद्यार्थ्यांची मुलाखत घेण्यात आली व यामधील 6 सर्वोत्तम विद्यार्थ्यांना थेट नोकरी देण्यात आली. तसेच 2 विद्यार्थ्यांना वेटिंगवर ठेवण्यात आले. या प्लेसमेंटच्या निमित्ताने श्री दिनकर पाटील व श्री राजेंद्र शिंदे यांनी कंपनीची उद्दिष्टे व इतर माहिती विस्तृतपणे विद्यार्थ्यांना दिली. रोहा MIDCला सगळ्यात जास्त कौशल्यपूर्ण मनुष्यबळ आनंदीबाई प्रधान विज्ञान महाविद्यालयातून मिळत असून त्याबद्दल महाविद्यालयाप्रती समाधान व्यक्त केले. प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिनेश भगत यांनी सुदर्शन केमिकलच्या टीमचे स्वागत केले. तसेच विद्यार्थ्यांनी या प्लेसमेंटचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा मिळावा अशी आशा व्यक्त केली व टीमचे धन्यवाद व्यक्त केले. याप्रसंगी HR manager Shri Tejas Karkute, माजी प्राचार्य डॉक्टर संदेश गुरव, रसायनशास्त्र विभाग समन्वय डॉक्टर श्रीकृष्ण तुपारे उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालय प्लेसमेंट सेल प्रमुख डॉक्टर विलास जाधवसह रसायनशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर मनोहर शिरसाट, प्राचार्य सौ चैत्राली पाटील, प्राध्यापक सौ चैत्राली पाटील, प्राध्यापक सौ तृप्ती बोरकर, प्राध्यापक प्राची दांडेकर तसेच प्राध्यापक डॉक्टर विजय चव्हाण, डॉक्टर विकास शिंदे, प्राध्यापक हेमंत जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. हा स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल कोएसेचे अध्यक्ष advocate Siddharth Patil, secretary advocate Pallavi Siddharth Patil यांनी सर्व टीमचे अभिनंदन केले.